आहे, सांगितलेलं आहे की तीन महिने आपण कुठल्याही प्रकारची कंपल्सरी वसुली या ठिकाणी शेतकऱ्याची करायची नाही.
नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. मित्रांनो, कर्ज वसुलीस तीन महिने स्थगिती देण्यात आलेली आहे असे Manikrao kokate कृषीमंत्री यांनी सांगितले आहे. आर्थिक अडचणीचा सामना करत असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सक्तीच्या कायदेशीर कर्जवसुलीस पुढील तीन महिने स्थगिती देण्याचा महत्त्वाचा निर्णय कृषीमंत्री Manikrao kokate यांनी घेतला आहे. म्हणजे आता पुढील तीन महिने कर्जवसुली सक्तीने केली जाणार नाही. तसेच कृषी विभागाच्या सर्व योजनांचा लाभ जिल्हा बँकेमार्फत देण्याची घोषणा त्यांनी केली आहे. दरम्यान जिल्ह्यातील सर्व आमदार खासदारांच्या प्रत्येक पाच लाखांचे डिपॉझिट बँकेत ठेवून जिल्हा बँकेला ऊर्जितावस्था मिळवून देण्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. बँकेच्या प्रक्रियेस शेतकरी संघटनांनी विरोध केला आहे. सरकार कर्जमाफी देणार म्हणून शेतकऱ्यांनी कर्ज भरले नाहीत. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी अडचणीत सापडला आहे. त्यांना त्यांना दिलासा देण्यासाठी बँकेने कर्जाच्या प्रकारानुसार वन टाईम सेटलमेंट म्हणजेच ओ टी एस ही योजना राबवावी, त्याला शेतकरी निश्चितपणे प्रतिसाद देईल असा विश्वास शेतकरी प्रतिनिधी यांनी केला आहे. जिल्हा बँकेच्या अठ्ठावीस हजार कर्जदार कर्जदारांकडे एक लाखांपर्यंतचे पन्नास टक्के कर्ज थकीत आहे. पाच लाखापर्यंतचे कर्ज थकीत असलेले पंचेचाळीस टक्के खातेदार, त्यामुळे त्र्याण्णव टक्के कर्जदार पाच लाखांच्या आतील आहेत. त्यांच्यासाठी जिल्हा बँक ही आर बी आय व नाबार्डच्या नियमांच्या व्यवस्थितरित्या अभ्यास करून ओ टी एस योजना लागू करणार आहे. त्यासाठी आर बी आय व नाबार्ड या संस्थांची परवानगी घेण्याची जबाबदारी जिल्हा बँकेच्या प्रशासनावर सोपवण्यात आली आहे. शेतकरी प्रतिनिधी व अधिकारी यांच्यातील एकत्रित चर्चेच्या आधारे कृषी मंत्र्यांनी कायदेशीर वसुलीस तीन महिने स्थगिती देण्याचा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
आणि काही शेतकरी बांधवांबरोबर एम एस सी बँकेचे जे प्रशासक आहेत सन्माननीय बाळासाहेब आनसकर साहेब आणि आमच्या सहकार विभागाचे जॉईंट सेक्रेटरी सहसचिव संतोष पाटील साहेब, तर यांनी जवळपास एक दोन तीन तास शेतकऱ्यांना चर्चा केली आणि त्यांच्या मनामध्ये ज्या काही गोष्टी होत्या त्या गोष्टी त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि त्या गोष्टी तशा काही फार अवघड नाही, त्या सहज करण्यासारख्या आहेत. बाळासाहेब आनसकरांनी अश्युअर केलं आहे की यातून आपल्याला मार्ग काढता येईल आणि ही बँक व्यवस्थितपणे सुरळीत होऊ शकते. त्या संदर्भामध्ये आमच्या शेतकरी संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांची मागणी आहे की जी काही कायदेशीर वसुली सुरू आहे त्या कायदेशीर वसुलीला एक दोन तीन महिने या ठिकाणी स्थगिती दिली पाहिजे. तर त्या दृष्टिकोनातून मी आज आपल्याला जाहीर करतो की मी सहकार खात्याला आणि या सगळ्या आमच्या प्रशासकांना त्यांना सुचवलेलं आहे, सांगितलेलं आहे की तीन महिने आपण कुठल्याही प्रकारची कंपल्सरी वसुली या ठिकाणी शेतकऱ्याची करायची नाही आणि जोपर्यंत फक्त अगदी विनंती करून जर कोणी पैसे भरणार असेल तर या ठिकाणी त्यांनी पैसे भरावे.
आणि लवकरात लवकर ही बँक चालू होण्यासाठी जवळपास जे पन्नास हजार शेतकरी सभासद आहेत त्यांनी आपले अकाउंट सुरू करावेत आणि चलन या ठिकाणी बँकेमध्ये फिरलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आमचा येत्या महिनाभरातला प्रयत्न राहणार आहे. त्यासाठी ज्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्कीम आहेत त्या स्कीम आम्ही या ठिकाणी आणणार आहोत. गेल्या आठ दहा दिवसामध्ये लगेच नवीन ओ टी एस स्कीम या ठिकाणी लॉन्च करणार आहोत. आता O T S scheme launch करत असताना नाबार्डचे काही नियम आहेत, काही रिझर्व्ह बँकेचे नियम आहेत. एकच धोरण या ठिकाणी राबावं राबावं अशी सर्वसाधारणपणे नाबार्डची अपेक्षा आहे.